सर्वांना नमस्कार. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज भाग 2. तपश्चर्या. अडकुजी परलोकी गेल्याचा माणिकला फार धक्का बसला. एके दिवशी कुणाला न सांगता तो पंढरपूरला गेला. त्याने विठ्ठलाचे पाय धरले. त्याचा देह मलिन होता, केस विस्कटलेले आणि कपडे फाटलेले होते. वेडा समजून बडव्यांनी त्याला बाहेर काढले. नामदेवाच्या पायरीसमोर बसून माणिकने भजने म्हटली. ती ऐकण्यासाठी लोकांची गर्दी जमली. त्याच्यापुढे बरेच पैसे गोळा झाले. थोड्या वेळाने तो दुसरीकडे जाऊ लागला. लोकांनी म्हटले, अरे पैसे उचल, खिशात भर. माणिक म्हणाला, माझ्या कपड्यांना खिसा नाही, खिसा माणसाचा शत्रू आहे. पैसे तिथेच टाकून तो निघून गेला. लोक म्हणाले, खराच वेडा आहे. माणिक काही दिवस यावलीला राहिला. आपल्या अनेक वस्तू त्याने दुसऱ्याला दिल्या. एक दिवस माणिक आपल्या मित्रांना म्हणाला, गड्यांनो, माझ्या मायला सांभाळा. मित्रांनी विचारले, तू कुठे चाललास? माणिक म्हणाला, पहाडावर, रानात, देवाच्या भेटीसाठी. दुसऱ्या दिवशीपासून माणिक नाहीसा झाला. तो रामटेकला गेला. त्याने रामाचे पाय घट्ट धरले. त्याने नाना प्रकारे रामाला आळवले. राम जयाच्या हृदयी राहे त्यास भीती कवणाची हो. अशाश्वतता टाकुनी दृष्टी घे सर्व सत्यस्वरूपाची हो. अघटित करणी ज्या रामाची उभाच भक्तासाठी हो. तुकड्या बालक शरण तयाला आवड चरणी मोठी हो. 14 वर्षांच्या या बालकाने एक दिवस राम मंदिराचा परिसर सोडला. तो घोर अरण्यात गेला. तेथील एका गुफेत तो राहू लागला. कंदमुळे, फळे, झाडाची पाने हेच त्याचे भोजन होते. रात्रंदिवस तो ध्यानधारणेत रमू लागला. त्याच्यासमोर ध्रुवाचा आणि प्रल्हादाचा आदर्श होता. तो अखंड रामनाम जपत असे. थकल्या भागल्यावर धरतीमातेच्या मांडीवर दगडाची उशी घेऊन तो झोपू लागला. आसपास वाघ, चित्ते, अस्वले, साप इत्यादी पशु वावरत असत, पण माणिकला त्यांची कधी भीती वाटली नाही. तो त्यांना सोयरी वनचरे म्हणत असे. एक रात्री माणिक आपल्या गुफेसमोर खडकाजवळ बसला होता. एकाएकी एक दाढी जटाधारी तेजस्वी योगी त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे अडकुजीच्या चेल्या, चल माझ्याबरोबर. माणिक उठला आणि आज्ञाधारक शिष्याप्रमाणे योग्यामागे चालू लागला. पुढे एक मैदान होते. तेथे लहानसे पण सुंदर देऊळ होते. देवळात एक भुयार होते. माणिक योग्याबरोबर भुयारात शिरला. तो तेथील मोठ्या व्याघ्रचर्मावर बसला. योग्याने त्याला ध्यानधारणा, मुद्रा, प्राणायाम, योगासने, कुंडलिनी जागृत करणे, समाधी लावणे या विषयाचे धडे दिले. रोज रात्री योगी येत असे आणि माणिकला आपल्या आश्रमात घेऊन जात असे. हा क्रम 4 महिने चालला. शेवटच्या दिवशी योग्याने माणिकच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. लोक पडताहेत, बुडताहेत, रडताहेत, त्यांचे मार्गदर्शन कर. अंगच्या गुणांचा सदुपयोग कर. त्याचसाठी देवाने तुला या जगात पाठविले आहे.
माणिकला आत्मसाक्षात्कार झाला. सगळीकडे दिव्य प्रकाश पसरला आहे असे त्याला वाटले. बेभान अवस्थेत तो आपल्या नेहमीच्या गुहेत आला. ईश्वरभक्तीपर भजने लिहू लागला. ती लोकांना ऐकवावीत असे त्याला वाटू लागले. तो रामटेकला आला. लोक त्याला बालयोगी म्हणू लागले. कापूर बावडीच्या परिसरात त्याने क्रांती घडवून आणली. माणिकची भजने व त्याचा आदेश ऐकून लोकांची घरे व मने निर्मळ झाली. रामटेकला आलेले कृष्णराव भुते या बालयोग्याचे शिष्य बनले. ते त्याला चंद्रपूर जिल्ह्यातील नेरी नावाच्या आपल्या गावी घेऊन गेले. माणिकची भजने सगळ्यांना भक्तिरसात रंगवू लागली. एक दिवस माणिक एकाएकी ताडोबाच्या जंगलात गेला. तेथे तो तपश्चर्या करू लागला. रात्री काही वेळ तेथील वनवासियांनी तो एकत्र करी आणि त्यांना चांगल्या गोष्टी सांगे. त्यांना तो भजने ऐकवी. वनवासियांनी त्याच्या उपदेशाप्रमाणे वागणे सुरू केले. दारू पिणे, मारामाऱ्या करणे, देवापुढे कोंबड्या बकऱ्यांचा बळी देणे इत्यादी वाईट गोष्टी त्यांनी बंद केल्या. माणिक तेथे बालयोगी म्हणून आला होता. त्यांनी त्याचे नाव देवबाप्पा ठेवले. फूल उमलले की त्याचा सुगंध सर्वत्र पसरतो. न बोलवता भ्रमर येतात आणि रुंजी घालू लागतात. त्याप्रमाणे माणक्या होता. तो बालयोगी झाला. मग तो देवबाप्पा झाला आणि आता त्याला सगळेजण तुकडोजी महाराज म्हणू लागले. त्यांच्या भजनांना गावे लोटू लागली. महायज्ञ. अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी तालुक्यातील मांगरुळी गावात हरिनारायण पालिवाल नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांनी महाराजांचा आशीर्वाद घेऊन सालबर्डीच्या टेकडीवर रुद्रयाग करण्याचा संकल्प सोडला. पण प्रत्यक्ष काम सुरू केल्यावर इतक्या अडचणी आल्या की ते पार खचून गेले. ते महाराजांजवळ येऊन म्हणाले, आम्ही हे धाडस करायला नको होते. जागा निवडीपासून तो खर्चाच्या अंदाजापर्यंत सगळेच आमचे चुकले. आता हा यज्ञ होणार नाही असे घोषित करून तोंडाला काळे फासून मी दूर देशात निघून जातो. महाराज त्यांना म्हणाले, हे तुमचे काम नसून धर्माचे काम आहे. हे झालेच पाहिजे आणि होईल. तुम्ही निश्चिंत राहा. दुसऱ्या दिवसापासून गावोगावी होणाऱ्या प्रत्येक भजनात महाराज यज्ञाची योजना समजावून सांगू लागले. सहाय्याची याचना करू लागले. लगेच धन, धान्य, तूप, तेल आणि इतर अनेक वस्तूंचा सालबर्डीकडे प्रचंड ओघ वाहू लागला. हजारो तरुण सेवेकरी म्हणून भरती झाले. शास्त्री, पंडित, प्रवचनकार, कीर्तनकार यज्ञात भाग घेण्यासाठी उपस्थित झाले. भला मोठा मंडप उभारला गेला. जेथे काहीच नव्हते तेथे विस्तीर्ण अडकुजी नगर निर्माण झाले. अडचणी पुष्कळ आल्या, पण महाराजांच्या प्रयत्नांमुळे त्या दूर झाल्या. प्यायला पाणी मिळू नये असाही काहींनी समाजकंटकांनी प्रयत्न केला, पण महाराज स्वतः इंग्रज जिल्हाधिकाऱ्याला भेटले. त्यांनी स्वतः येऊन पाहणी केली आणि पाण्याची सोय करून दिली व इतर प्रकारेही सहाय्य केले. महाराजांची श्रद्धा, कर्तृत्व, प्रयत्नशीलता, सततोद्योग याचा प्रत्यय यज्ञाच्या निमित्ताने सर्वांना आला. महायज्ञ पूर्णपणे यशस्वी झाला. अतिपरिश्रमामुळे महाराजांची प्रकृती बिघडली. 2 महिने त्यांना औषधे घ्यावे लागले व विश्रांती घ्यावी लागली.
महात्मा गांधींनी तुकडोजींना भेटीला बोलावले. महाराज त्यांच्या वर्ध्या येथील आश्रमात महिनाभर राहिले. आश्रमात रोज रात्री त्यांचे भजने होत असे. त्यांचे भजन ऐकून महात्मा गांधी फार प्रभावित झाले. गांधीजींनी त्यांना चरखा भेट म्हणून दिला. एका यज्ञातून दुसरा यज्ञ निघावा त्याप्रमाणे सालबर्डीच्या यज्ञानंतर महाराजांनी आता स्वातंत्र्ययज्ञ प्रारंभ केला. देशभरातून त्यांना भजनासाठी निमंत्रणे येऊ लागली. ते सर्वत्र जाऊ लागले आणि डफावर थाप मारून गाऊ लागले. चल उठ उभा हो धीट निशा ही गेली, तुझ कार्य कराया उषा दिशेवर आली. त्यांच्या भजनांनी हजारो तरुणांना नव्या प्रेरणा दिल्या. धर्म, देश आणि समाज यांच्या हिताचा त्रिवेणी संगम तुकडोजींनी लोकांच्या मनात उत्पन्न केला. दुष्ट इंग्रजी शासनाने 1942 साली तुकडोजींना तुरुंगात डांबले. तुकडोजींनी आपल्या भजनांनी तुरुंगाच्या भिंती दणाणून सोडल्या. त्यांनी तेथे शिबिरे घेतली व अनेक अनुयायी तयार केले. तुरुंगात त्यांनी पुष्कळ श्रवण, मनन, चिंतन व लेखन केले. डिसेंबर 1942मध्ये सरकारने त्यांची सुटका केली. आता ते पूर्वीपेक्षा दुप्पट आवेशाने काम करू लागले. त्याग, सेवा, स्वदेशी, स्वभाषेचा अभिमान, राष्ट्रीय शिक्षण, स्त्रियांविषयी आदर या विषयांवर ते लोकांना मार्गदर्शन करू लागले. त्या दृष्टीने शिबिरे भरवू लागले. संतमंडळे जमवू लागले. मोझरी येथील तुकडोजींचा आश्रम सर्वांचे प्रेरणास्थान बनला. साहित्यिक, कवी, समाजसेवक, आयुर्वेदाचार्य, आखाडे चालविणारे पहिलवान, महिला मंडळे, विद्यार्थी, वकील, कर्मचारी, शेतकरी, व्यापारी अशा सर्वांना तुकडोजींकडून उत्तम मार्गदर्शन मिळू लागले. तुकडोजींपासून प्रेरणा घेऊन गावोगावी विविध नावांनी भजन मंडळ्या स्थापन झाल्या होत्या. तुकडोजींनी त्यांना एका सूत्रात गुंफले. गुरुदेव सेवा मंडळ या नावाने त्यांनी एक विशाल संघटना उभी केली. त्यांचा सामूहिक प्रार्थनेविषयी आग्रह असे. प्रार्थनेमध्ये स्थितप्रज्ञाची लक्षणे, पसायदान, मनाचे श्लोक, देवदेवता वंदन, अडकुजींची आरती आणि प्रार्थनाष्टक म्हटले जाई. प्रार्थनाष्टकात अध्यात्माचा गाभा आहे. त्यात हिंदूंची जीवनदृष्टी आहे. आपल्या मौल्यवान विचारांचे लोकांना नित्य मनन, चिंतन करता यावे म्हणून तुकडोजींनी 5 एप्रिल 1943च्या वर्षप्रतिपदेपासून श्री गुरुदेव नावाचे मासिक प्रकाशित करणे सुरू केले. अस्पृश्यता निवारण, मंदिर प्रवेश, ग्रामोद्योग, कुटीरोद्योग या विषयांचे महत्त्व ते आपल्या भजनात समजावून सांगू लागले. ते म्हणत, या रे या सगळे या, करू दर्शन देवाचे. केव्हा म्हणत, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा. राष्ट्रसंत. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला. महाराजांना अतिशय आनंद झाला. पण हाय रे दैवा! त्याचवेळी देशाचे विभाजन झाले. रक्ताचे पाट वाहिले. लाखो हिंदू कापले गेले. लाखो हिंदू नेसत्या वस्त्रानिशी भारतात आले.
त्यांना फार दुःख झाले. जो तोडतो, मोडतो आणि भेद निर्माण करतो तो धर्मच नव्हे, असे तो लोकांना सांगू लागले. ते म्हणत, धर्म नहीं कहता किसी की बहू बेटी पर निगाह करो, धर्म नहीं कहता है कोई जीवों पर हथियार धरो. देशविभाजनाच्या आघातातून ते कसेबसे सावरले, तोच त्यांच्या मनाला महात्मा गांधींच्या हत्येचा फार मोठा धक्का बसला. महात्मा गांधी आणि ते एकाच मार्गाचे वाटसरू होते. हिंदुत्वप्रेम, रामनामावर श्रद्धा, विशाल जनसंपर्क हे दोघांचे समान गुण होते. दोघेही संघटन कला कुशल होते. दोघांनाही जगात सुख आणि शांती निर्माण करायची होती. दोघांनीही त्याग आणि सेवेचे व्रत अंगीकारले होते. महात्मा गांधींच्या मृत्यूची बातमी ऐकून त्यांच्या तोंडून उद्गार निघाले, आता सगळा अंधारच. तुकडोजींच्या कार्याचा सुगंध देशभर दरवळू लागला. सामान्य अशिक्षित खेडवळापासून पंतप्रधान आणि राष्ट्रपती देखील त्यांची प्रशंसा करू लागले. तत्कालीन संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाणांबरोबर त्यांनी सीमेवर दौरा केला आणि आपली भजने ऐकवून सैनिकांना प्रोत्साहित केले. देशातील रझाकार नावाच्या शत्रूंशी लोकांनी धैर्याने सामना करावा म्हणून त्यांनी हैदराबाद संस्थानच्या सरहद्दीवर व्यापक दौरा केला. मोझरी येथे तुकडोजी महाराजांचा 51वा वाढदिवस फार भव्य प्रमाणात साजरा झाला. त्यावेळचे राष्ट्रपती डॉ. राजेंद्र प्रसाद स्वतः त्यात उपस्थित झाले. त्यांनी तुकडोजींना राष्ट्रसंत ही पदवी दिली. महाराजांनी त्यावेळी ग्रामसुधारणा, भूदान, गोपालन आणि अस्पृश्योद्धार या विषयांवर भर दिला आणि त्यासाठी काम करावे म्हणून जनतेला आवाहन केले. ग्रामगीता. इसवी सन 1953च्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने तुकडोजी पंढरपूरला गेले होते. एकदा ते चंद्रभागेच्या वाळवंटात बसले असता विठ्ठलाने त्यांना दर्शन दिले. विठ्ठल त्यांना म्हणाला, अरे जग सुधारणेच्या गोष्टी नंतर कर, आधी आपली गावे तर सुधार. आता तुकडोजींना तोच ध्यास लागला. ते ग्रामोद्धाराच्या योजना लिहू सांगू लागले. ते म्हणतात, भगवद्गीतेचे सक्रिय रूप प्रगट झाले आपोआप, अर्जुनासम व्हावे महाप्रताप सर्व ग्रामीणे म्हणोनी. श्री ज्ञानराजगुरु माऊली त्यांच्या कृपादृष्टीची सावली, परंपरेने फळासी आली ग्रामगीता स्वरूपे. ग्रामगीतेची ओवी संख्या 4675 आहे. तीत 8 पंचके असून एकूण 40 अध्याय आहेत. 41वा अध्याय ग्रामगीता महात्म्याचा आहे. त्यात ते म्हणतात, विश्वाचा मूळ घटक गाव, ग्रामगीता त्यासाठी. हा आहे प्रखर शब्दबाण, जाये वाचकांचे हृदय भेदून. जैसी मूर्ती घडे टाकी लागून, तैसे वाचन बोधे होतसे. कोणी अन्याये लोका त्रासवी, त्यासी ग्रामगीता मार्गी लावी. देवत्व सर्वांचे जागवी, दिव्य व्हाया जगसारे. आरोग्य संपन्न होतील जन, नाही गावी तंटा भांडण. अन्याय व्यसने कारस्थान, जातील लया द्वेषादी. उभा विश्वाचिया विटेवर, सद्गुरू विठ्ठल सर्वेश्वर. त्याच्या कृपेचाची विस्तार, तुकड्या म्हणे ग्रामगीता.
तिचे नाव ग्रामगीता असले तरी ती सर्वार्थगीता आहे आणि नागरगीताही आहे. ती धर्मगीता, सत्कर्मगीता आणि श्रमगीताही आहे. प्रत्येकाने जवळ बाळगावा, वाचावा आणि तदनुसार आपले जीवन घडवून जगाला सुखी करावे असा हा ग्रंथ आहे. विश्व हिंदू परिषदेचे आधारस्तंभ. इसवी सन 1937च्या मे महिन्यातील गोष्ट. नागपूरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शिक्षावर्ग सुरू होता. वेळ रात्री 8:30ची होती. दिवसभराच्या परिश्रमांनी थकलेले अधिकांश स्वयंसेवक पेंगुळले होते. तोच खंजिरीवर खणखणीत थाप पडली आणि सगळ्या स्वयंसेवकांची झोप खाडकन उडाली. भगव्या रंगीचा दुशेला, वाटे प्रिय त्या शिवाला. हे ऐकताच सगळ्यांच्या वृत्ती मोहरल्या. डिम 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 खंजिरी निनादू लागली. एकापेक्षा एक सरस भजने स्वयंसेवकांच्या मनाची पकड घेऊ लागली. व्हा उभे धर्मरक्षणा, धैर्य का हे सोडता, गरजू द्या वीरगर्जना, मार्ग का हा मोडता, चमकू द्या रूप वीरांचे, उघडू द्या कर्ण शूरांचे, फोडू द्या भंड क्रूरांचे, द्या प्राणरणी झोकुणी, हात का हे जोडता, व्हा उभे धर्मरक्षणा, धैर्य का हे सोडता. तुकडोजींचे एक एक भजन म्हणजे एक एक बौद्धिक वर्गच होता. ती साधी, सोपी, प्रेरक आणि प्रोत्साहक भजने ऐकता ऐकताच स्वयंसेवकांना पाठ होत गेली. एकदा सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आले असता सर्वजण उभे राहिले, तेव्हा तुकडोजीही उभे राहिले. डॉक्टर त्यांना म्हणाले, आपण बसा. तेव्हा तुकडोजी महाराज म्हणाले, मी संघाचा स्वयंसेवक आहे. सरसंघचालक आले असता दक्षमध्ये उभे राहणे संघाची शिस्त आहे. हिंदुत्वाभिमान, त्याग, सेवा, हिंदू संघटन, शिस्त, भगवा ध्वज हे दोघांचेही प्रिय विषय असल्यामुळे डॉक्टर हेडगेवार आणि तुकडोजी महाराज एकमेकांच्या निकट आले आणि सहयोगी बनले. द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजींनी ते संबंध नीट जोपासले. त्यामुळे अगदी सहजपणे तुकडोजी महाराज विश्व हिंदू परिषदेचे आधारस्तंभ बनले. दिनांक 29-30 ऑगस्ट 1964 रोजी मुंबई येथील स्वामी चिन्मयानंदांच्या आश्रमात झालेल्या पहिल्या बैठकीत भारतातील अग्रगण्य हिंदू विद्वानांबरोबर तुकडोजी महाराज प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांनी परिषदेच्या आवश्यकतेची व कार्याची कल्पना फारच साध्या, सोप्या व सुस्पष्ट शब्दात समजावून सांगितली. सर्वांनी ती मान्य केली. त्याच बैठकीत परिषदेची विधिवत स्थापना झाली. 1966 साली प्रयाग येथे झालेल्या विराट विश्व हिंदू संमेलनाचे ते अध्वर्यू होते. त्यावेळचा त्यांचा संदेश सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. ते म्हणाले, आपला हिंदू धर्म अमर तत्वांवर उभा आहे. तो सर्व विश्वाला तारक आहे. हिंदूंनो, जागे व्हा, स्वतःला ओळखा आणि आपल्या बंधूंना जागवा.
एकदा पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले होते, विश्व हिंदू परिषदेचे हे विराट स्वरूप संपूर्ण विश्वातील हिंदूंचा स्वाभिमान जागृत करील आणि त्यांना स्वकर्तव्याचा बोध करील. व्यक्तिनिष्ठा आणि पोथीनिष्ठेच्या अंधारात हिंदूंचा समाजधर्म हरवला होता. आजचा हिंदू पंथ, पक्ष, जात इतकेच काय, पण फक्त आपल्या परिवारापुरता स्वार्थी आणि संकुचित झाला आहे. वस्तुतः आमच्या ऋषीमुनींनी आम्हाला फार विशाल दृष्टिकोन दिला आहे. केवळ जगातील हिंदूंनाच नव्हे तर प्राणीमात्रांना त्यांनी आपले म्हटले आहे. कृण्वन्तो विश्वमार्यम आणि सर्वेपि सुखिनः सन्तु असा त्यांचा उद्घोष होता. आज सर्वत्र आढळणारा खऱ्या हिंदुत्वाचा अभाव मला फार बोचतो. हे सर्व आपण लवकर बदलावे आणि स्वाभिमानी हिंदू बनून जगाचे मार्गदर्शन करावे, यासाठी विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली आहे. सर्वांनी हे कार्य प्राणपणाने केले पाहिजे. जपानमधील सर्वधर्म परिषद. विदर्भातील एका खेड्यातील चौथीपर्यंत शिकलेला मुलगा आपल्या गुणांनी आणि कर्तृत्वाने यशाच्या पायऱ्या चढत चढत विश्ववंद्य बनला. आदर्श हिंदूंप्रमाणे ते सर्व पंथ आणि संप्रदायांचा आदर करीत. ते कोणत्याही देवतेच्या मंदिरात, साधूच्या मठात, मुसलमानांच्या मशिदीत आणि ईसायांच्या प्रार्थना मंदिरात जात आणि तेथील सर्वांना खऱ्या धर्माचा उपदेश करीत. इसवी सन 1893मध्ये स्वामी विवेकानंदांनी पश्चिम गाजवली तर 1955मध्ये तुकडोजींनी तशाच सर्वधर्म परिषदेच्या निमित्ताने पूर्व गाजवली. 23 जुलै 1955 रोजी जपानमधील शिपुझू येथील त्यांचे भाषण ऐकून सगळ्या जगातून आलेले विविध धर्मांचे प्रतिनिधी व हजारो विद्वान श्रोते फार प्रभावित झाले. त्या धर्मपरिषदेनंतर जपानमधील अनेक ठिकाणी त्यांची भाषणे झाली व भजनाचे कार्यक्रम झाले. या क्षेत्रातील त्यांच्या भाषणातील काही विचाररत्ने. आज सगळ्या जगाला शांतीची, बंधुत्वाची आणि स्नेहाची तीव्र भूक लागली आहे. उद्धार होण्याच्या, सुखशांती मिळविण्याचा आणि चिरकल्याण करून घेण्याचा सर्वांचा एकच मार्ग असतो. लोक अंतरंगाकडे दुर्लक्ष करून बाह्यरंगावर भर देतात. रस न चाखता साली चोखत बसण्यासारखे हे आहे. जगातील सर्व धर्माचार्य प्रेममय ईश्वर साम्राज्य निर्माण करण्यासाठी आले होते. त्यांनी कधीही द्वेष शिकविला नाही. स्वार्थी लोकांनी त्यांच्या उपदेशांना विकृत रूप दिले. समुद्र, चंद्र, सूर्य, हवा, पाणी या सगळ्या नैसर्गिक गोष्टी आम्हाला अभेद्य शिकवित आहेत. तिकडे दुर्लक्ष करून आम्ही भेद पाळतो. त्यामुळे आम्ही स्वतः दुःखी होतो व सगळ्या जगाला दुःखी करतो. धर्म ही विश्वाची धारणा करणारा एकमेव उत्तम मार्ग आहे. खरा विजय शस्त्राचा नसतो, प्रेमाचा असतो. मुखात शांतिपाठ आणि हातात अणुशस्त्र अशाने जागतिक शांती निर्माण होणार नाही.
आपल्या आत्म्याची असीम व्याप्ती ओळखा आणि भयमुक्त व्हा. स्वतः भिवू नका आणि कोणाला भिववू नका. अनंतात विलीन. जपानमधून आल्यानंतर आपल्या भाषणातून ते तेथील प्रेरक अनुभव सर्वांना सांगत असत. जपानसारखा लहान देश अमेरिकेसारख्या मोठ्या देशाच्या नाकी नऊ आणतो, यापासून आपण पुष्कळ शिकण्यासारखे आहे. जपानवर अणुबॉम्ब पडला, प्रचंड नरसंहार झाला, पण ते रडत बसले नाहीत. कंबर कसून उद्योगाला लागले. जपानच्या यशाचे रहस्य त्याच्या उद्योगशीलतेत आहे. मी त्यांची नगरे पाहिली आणि खेडीही पाहिली. मला कोठेही रडका जपानी दिसला नाही. आपण इंग्लंड, अमेरिकेच्या नादी न लागता जपानसारखे देशाभिमानी, अनुशासनशील आणि जिद्दी बनले पाहिजे. अमृतसर येथील वेदांत परिषदेत त्यांनी आपले विचार परखडपणे मांडले. जर ब्रह्म सर्वाभूती आहे तर तुम्ही काही लोकांना अस्पृश्य कसे ठरविता? श्रेष्ठ कनिष्ठ भावना तुम्ही का जोपासता? हा ब्रह्मभाव आहे की देहभाव? एक एका वर्षात 3-3 हजार हिंदू ख्रिश्चन होत आहेत, हे तुम्हा वेदांत्यांना दिसत नाही काय? जर तुम्ही वेळीच सावध झाला नाहीत तर तुमच्या कपाळी पुन्हा गुलामगिरी येईल. केवळ अहम ब्रह्मास्मी म्हणत बसल्याने काम भागणार नाही. 1949 पासून ते पंढरपूर येथे संत संमेलन भरवीत असत. 9 एप्रिल 1956 रोजी भारत साधू समाजाचे पहिले अधिवेशन ऋषिकेश येथे भरले. महाराज त्याचे अध्यक्ष होते. सगळ्या जन्मभर तुकडोजी हिंडत राहिले. लोकांच्या कानीकपाळी ओरडत राहिले. लोकांना जागे करीत राहिले. त्यासाठी अखंड वणवण करीत राहिले. आता तर अतिपरिश्रमांमुळे ते वारंवार आजारी पडू लागले. त्यांना आपल्या अवतार समाप्तीची कल्पना आली. पूर्वजीवनातील काहीशा फक्कड वृत्तीमुळे रोगाने त्यांच्या भव्य शरीरात गुप्तपणे प्रवेश केला होता. आज इथे तर उद्या तिथे अशी त्यांची भ्रमंती वर्षानुवर्षे चालली होती. आज मिरच्यांची भाजी व भाकरी तर उद्या श्रीखंडपुरी असे सतत चालू होते. रोज रात्री निजायला 2-3 वाजत. सकाळी उठून पुन्हा प्रवास सुरू होई. 1965 पासून त्यांनी निरवानिरव सुरू केली. गुरुदेव सेवा मंडळ त्यांनी विश्वस्तांच्या स्वाधीन केले. त्यावेळी ते म्हणाले, गुरुदेव सेवा मंडळ तुकडोजी बुवांचा संप्रदाय नाही, ती त्यांची बापदाद्यांची दौलत नाही. सेवा मंडळ हे एक व्रत आहे. सगळी जनता माझी वारस आहे. मानवाची निस्वार्थ सेवा करण्याची धडाडी ज्यांच्या ठाई असेल तो सेवा मंडळाचा सदस्य आहे. रोग जर्जर अवस्थेतही ते प्रसन्न, तृप्त आणि धन्य होते. ते म्हणत असत, इस लोक की यात्रा हमारी सफलता से हो गई. इच्छा अनिच्छा कुछ नहीं, गुरुदेव की मर्जी रही.
त्यांची प्रकृती अतिशय ढासळली. 1967च्या आषाढी एकादशीला ते हट्टाने पंढरपूरला गेले. तेथे त्यांनी सांगितले, अब यह है मेरी आखिरी बारी और यही है विठ्ठल दरबार की हाजिरी. महाराजांना कर्करोगाने ग्रासले होते. अमरावती, नागपूर, मुंबईच्या मोठमोठ्या डॉक्टरांनी जेव्हा हात टेकले तेव्हा तुकडोजींनी त्या सर्वांना हात जोडले. ते मोझरीला आपल्या गुरुकुंज आश्रमात आले. भेटायला आलेल्यांशी ते हास्यविनोद करीत. आपली दहनभूमी त्यांनी निश्चित केली. तेथे लावण्यासाठी 5 वृक्षांची रोपे त्यांनी स्वतः तयार केली. 11 ऑक्टोबर 1968च्या संध्याकाळी 5 वाजता त्यांनी शांतपणे इहलोकीची यात्रा संपवली. ते अनंतात विलीन झाले. संत तुकडोजी महाराजांचा जीवनपट. 10 एप्रिल 1909 जन्म अमरावती जिल्ह्यातील यावली येथे. 1920 मराठी चौथीपर्यंत शिक्षण. 1922 रामटेकच्या अरण्यात तपश्चर्या. 1925 अभंगामृत ग्रंथाचे लेखन. फेब्रुवारी 1935 सालबर्डीचा महायज्ञ. 28 ऑक्टोबर 1942 ते डिसेंबर 1943 स्वातंत्र्य आंदोलनात तुरुंगवास. 5 एप्रिल 1942 श्री गुरुदेव मासिकाचा प्रारंभ. 19 नोव्हेंबर 1943 श्री गुरुदेव मंडळाची स्थापना. 1949 राजेंद्र बाबूंनी राष्ट्रसंत म्हणून गौरविले. 3 जुलै 1949 पंढरपूर येथे संत संमेलन. 17 मे 1951 राष्ट्रपती भवनात भजन. 1 मे ते 11 मे 1951 भूदान दौरा. 1955 हरिजन संमेलनात सहभाग. 23 जुलै ते 24 ऑगस्ट 1955 जपानमध्ये विश्वधर्म परिषद. 1962 सीमेवर जाऊन सैनिकांना प्रोत्साहन. 22-23 ऑगस्ट 1964 विश्व हिंदू परिषदेची स्थापना. 1965 पाकिस्तान युद्धाच्या वेळी सीमेवर दौरा. 3 डिसेंबर 1965 सेवा मंडळ नवीन विश्वस्तांच्या स्वाधीन. 1966 विराट हिंदू संमेलन प्रयाग. 11 ऑक्टोबर 1968 महाप्रस्थान. धन्यवाद.